गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार अंतर्गत रु. 9 कोटी निधीला मंजुरी, आमदार काशिनाथ दाते सर यांची माहिती. पारनेर जिल्हा जलसंधारण अधिकारी मृदू व जलसंधारण विभाग अहिल्यानगर गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार योजना 2025 अंतर्गत पारनेर तालुक्यातील पाझर तलाव व शिवारातील गाळ उपसा करण्यासाठी मतदारसंघातील प्रस्ताव आलेल्या 90 तलावातील गाळ उपसा करण्यासाठी रु. 9.6 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती आमदार काशिनाथ दाते सर यांनी दिली आहे. ही योजना 3 वर्षाकरिता मर्यादित न राहता कायमस्वरूपी राबवण्यात येणार असल्याचेही आमदार दाते यांनी सांगितले आहे. सदर योजनेत स्थानिक शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन योजनेचा लाभ घ्यावा, तसेच सार्वजनिक व खासगी भागीदारी, अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर, संनियंत्रण मूल्यमापन तसेच शेतकऱ्यांना अनुदानाची मर्यादा, अंमलबजावणी संदर्भातील मार्गदर्शन व कार्यपद्धती, संनियंत्रण समिती, निधीचे स्रोत याबाबतची माहिती देण्यात येणार आहे. तसेच गाळ उपसा करण्याकरिता आवश्यक असलेली यंत्रसामग्री व इंधनावरील खर्च दोन्ही मिळून 31 प्रति घनमीटर यानुसार गाळ वाहून नेण्यासाठी अत्यल्प व अल्पभूधारक शेतकऱ्यांना एकरी रुपये 15,000 मर्यादित प्रति घनमीटर रुपये 35.75 प्रमाणे शासनाकडून उपलब्ध होणाऱ्या निधीमधून सन 2024-2025 या आर्थिक वर्षात जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत या लेखाशीर्षातून करण्यात येणार आहे. गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार योजनेअंतर्गत 90 कामांना प्रशासकीय मान्यता दिली असून अशासकीय संस्थांचे ठरावानुसार अशासकीय संस्थेत काम वाटप करण्यास मान्यता दिली असल्याचे आमदार दाते यांनी सांगितले आहे. आमदार काशिनाथ दाते सर म्हणाले की, शासनाच्या गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार योजनेचा शेतकऱ्यांनी फार मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा. गाळमुक्त झाल्याने तलावाची साठवण क्षमता वाढून पाझराचे प्रमाण वाढेल. तालुक्यातील हजारो हेक्टर जमीन सुपीक होऊन भूगर्भातील पाणी पातळीत वाढ होईल.